जे सहकार मंत्र्यांना जमलं नाही ते अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी करून दाखवलं. हाडोळतीतील वृद्ध दाम्पत्याला रोख मदत, कर्जमुक्ती आणि शिक्षणाची जबाबदारी उचलली. एका बाजूला shetkari आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतोय आणि दुसऱ्या बाजूला नांगराला स्वतःला जुंपून मशागत करणाऱ्या वृद्ध दाम्पत्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती गाजतोय. हो, आपण पाहताय लातूरच्या हाडोळती गावातील अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नी मुक्ताबाई पवार यांचा हृदयाला चटका लागणारा संघर्ष. या व्हिडिओने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले आहे. विधिमंडळातही आवाज उठला, चर्चा झाली, पण ज्यांच्याकडे सहकार खातं आहे त्यांनी काहीच केलं नाही. पण ज्यांच्याकडे सत्ता नाही पण संवेदना आहे त्यांनी हे काम केलं.
कर्ज आहे ते लवकर आम्हाला आदेश दिलेला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्याने दिग्विजय प्रकाश पाटील हे थेट हाडोळती गावी गेले आणि पवार कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं.
कर्ज फेडून बँकेत भरा. त्यांच्या जे नातवांचं 10वीपर्यंत शिक्षण आहे त्याचा बी संपूर्ण खर्च, शाळेची फीस दादा देणार आहेत. 11वी, 12वी त्याच्या पुढचं जे शिक्षण आहे त्याच्यासाठी दादांनी मुंबईत आपल्याला बोलवले आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करून त्याच्या पुढचं जे आहे खर्च ते पण दादा उचलायला तयार आहे. विद्या प्रतिष्ठानमध्ये आपल्याला ऍडमिशन घेऊन देतील.
पण आता कधी जायचं दादांना भेटायला?
दादा टाइम देतील. अधिवेशनामुळे आता एवढा 18 तारखेपर्यंत हे होईल. 18च्या पुढून आपण जाऊ. संपर्क साधा. तुमचा दवाखान्याचा खर्च काही असेल कॉल करा, संपर्क साधून हे करा, कर्ज फेडून घ्या. व्यवस्थित.
त्यांनी पवार कुटुंबियांच्या सोसायटीकडील 40,000 रुपये कर्ज फेडण्यासाठी रोख रक्कम दिली आणि इतक्यावरच न थांबता दोन्ही नातवांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. ही आहे खरी समाजकारणाची ओळख. ज्यांनी खातं सांभाळलं त्यांनी हात झटकले, पण पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हात पुढे केला. दिग्विजय पाटील यांचं हे काम केवळ आर्थिक मदत नाही, तर प्रशासन आणि नेत्यांना सवाल विचारणारा एक मोठा झणझणीत चपकार आहे. शेतकऱ्यांच्या नशिबात फक्त वादळ का? त्याला साथ देणारे हात एवढेच अपुरे? पण निदान आता या वृद्ध शेतकऱ्याच्या आयुष्यात थोडं नवं उजाडलंय आणि हे शक्य झालंय कारण जे सहकार मंत्र्यांना जमलं नाही ते अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी करून दाखवलंय.
आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे सुनेत्रा वहिनी पवार यांच्या थ्रू त्यांच्या डोक्यावर जे कर्जाचं फार मोठं डोंगर होतं ते आम्ही पूर्णतः उतरवण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या नातवांचा 10वीपर्यंतचा खर्चसुद्धा आम्ही घेतलेला आहे. 11वी 12वीच्या उच्च शिक्षणाचा खर्च जो नातवांचा आहे तो दादांसोबत चर्चा करून आम्ही ते सुद्धा हाती घ्यायला तयार आहोत.